फायनलचा चिठ्ठ्या मला वाटतं एकाही मैदानात चिठ्ठ्या काढल्या नाहीत, परंतु या मैदानात चिठ्ठ्या काढतील मोहिल शेठ धुमाळ सुसगावकर. स्वतः नसीब आजमावत आहे. काय त्यांच्या हातात त्या कॅरेट, काय करायचं त्यांची ती करतील. हा बघा, बाकीच्यांना कोणाला बघायचं असले तर बघा हो चिठ्ठ्या. परत म्हणाय नको आणखीन काय झालं, त्यांची मध न लागले की माणसाच्या शंका आहेत का चिठ्ठ्या एकसारख्या सगळ्या? हा, फायनल साठी तास क्रमांक एक आई तुझावणे प्रसन्न गायत्री गोल्ड ओडिसा वडगाव हवेली श्रेयश मोरे स्वराज भैया सर्जानी गजा. सेमीला पण एक नंबर तासावूनच पडली होती. फायनल साठी तास क्रमांक दोन सिद्धनाथ प्रसन्न प्रेमदाता असेल रसाळ शेनवडी गणाभाव आणि धोनी. फायनल साठी तास क्रमांक तीन विशाल चव्हाण फलटण राजा आणि नंद्या. फायनल साठी तास क्रमांक चार जय गणेश प्रसन्न प्रियंकानंद तारेकर मानगर पारगाव शिरवळ महबूब आणि वादळ. फायनल साठी तास क्रमांक पाच आई तुझा आणि प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण कुमार जयेश अभिद भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी सर्जा आणि बादल. किती नंबर तास आहे? सहा नंबरला सेमी पाच विजय गाडी आणि सात नंबरला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव बकासूर आणि चित्र्या. हा फायनलचा फेरा आहे. आज या ठिकाणी बघराणारा खरंच वाटलं असेल की चिठ्ठ्या काढताना कशा निघतात, कारण बऱ्याच मैदानात या ठिकाणी बकासूरचं नशीब कडेला चिठ्ठी येते. बऱ्याच जणांच्या मनात शंका कुशंका, कमिटी काय करते का, परंतु आज या ठिकाणी मोहिल शेठ धुमाळ सुसगावकरांनी स्वतः चिठ्ठ्या काढलेत, परंतु त्यांच्या नशिबात आज सुद्धा कडच आहे. असू द्या, या ठिकाणी वेळ आणि दिवस घ्या. फायनल वाले गाड्या झुपायला घ्या, क्वार्टर फायनल वाले गाड्या झुपायला घ्या.